कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.
भूमिगत वीज वाहिनी वाहिनीच्या या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने <clears throat> उपस्थित असलेले माजी आमदार सन्माननीय गोगटे साहेब, उपस्थित असलेले अन्य सर्वच आमचे भारतीय जनता पक्षाचे मान्यवर, आमचे मंडळ अध्यक्ष भुजबळजी, उपस्थित असलेले सर्वच आमचे सन्मान्य नगरसेवक, उपनगराध्यक्ष सावंत मॅडम, उपस्थित असलेले सर्वच पत्रकार मित्र, आज आपल्या भूमिगत वीज वाहिनीच्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने आज आपण इथे सर्वजण उपस्थित आहोत. काही वेळा अगोदर या प्रकल्पाचं भूमिपूजन सोहळा आत्ताच झालेला आहे आणि कामही आपल्या सगळ्यांच्या मागणीनुसार आपण गणेश उत्सवाच्या नंतर सुरू करण्याचं गणेश उत्सवाच्या नंतर सुरू करण्याचं आदेश आपण ह्यांना दिलेले आहेत. जसं आपण सगळ्या जणांनी ऐकलंच आहे की आमच्या दोनच अपेक्षा आहेत की काम दर्जेदार झालं पाहिजे आणि वेळेत झालं पाहिजे, आणि महत्त्वाची अपेक्षा अजून पण आहे की लोकांना कमीतला कमी त्रास झाला पाहिजे. आणि म्हणून या तिन्ही गोष्टी आपण असो, संबंधित कॉन्ट्रॅक्टर असो, या सगळ्या गोष्टीवर तुम्ही लक्ष घालावं. पालकमंत्री म्हणून, स्थानिक आमदार म्हणून आणि या भागातले माझे आमचे सगळे सहकारी नगरसेवक म्हणून सगळ्याच बाबतीवर आमचं फार याच्यावर बारीक लक्ष आहे. कुठल्याही लोकांना त्रास, कुठलेही अपघात, कुठलेही लोकांना मोबाईल टावर असो, बी एस एन एल असो, कसलाही त्रास होता कामा नये याची काळजी तुम्ही निश्चित पद्धतीने घ्याल. परत एकदा आपण सगळ्या जणांचे आभार मानतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.